आजकाल अनेक सुशिक्षित किंवा उच्चशिक्षित व्यक्ती शेती हा व्यवसाय म्हणून स्वीकारू लागले आहेत. अशी व्यक्ती पारंपरिक पद्धतीने शेती न करता आधुनिक पद्धतीने शेती करून चांगला नफा कमवता येऊ शकतो. आधुनिक तंत्रज्ञान, बियाणे आणि पीक पद्धतीचा अवलंब करून किफायतदार शेती करत आहेत. तुम्हालाही शेती व्यवसाय करायचा आहे आणि तुम्ही अल्पभूधारक असाल तर तुम्हाला लिंबाची शेती करण्याचा निर्णय योग्य ठरू शकतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सर्वाधिक लिंबाची मागणी असते. मात्र आजकालच्या कल्चरमध्ये सर्वच ठिकाणी 12 महिने अधिक प्रमाणात लिंबाची मागणी होते. त्यामुळे कशा पद्धतीने केली पाहिजे लिंबाची लागवड, त्याविषयी अधिक माहिती देणारा हा आमचा खास रिपोर्ट.
मोसंबी पिकाखालोखाल लिंबुनीचं क्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रात वाढत चाललं आहे. विशेषतः श्रीगोंदा भागामध्ये संस्था स्थापन करून त्याच्या माध्यमातून लिंबुनीची लागवड त्या परिसरात होते आणि असं सर्वेशाम प्रत्येकाकडं लिंबू काही ना काही प्रमाणात आहे अशी परिस्थिती आजची आहे. लिंबुनीचे दर हे उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त मिळतात. त्यासाठी जे बहार व्यवस्थापन आहे हे प्रत्येकालाच जमेल असं नाही. या हंगामामध्ये लिंबुनीमध्ये तीन प्रकारचे बहार येतात, हस्तबहार, आंबिया बहार आणि मृगबहार. हस्तबहाराचा जो भाग आहे तो उन्हाळ्यामध्ये लिंबू तोडणीसाठी येतो, त्याचे दर सगळ्यात जास्त मिळतात. आंबिया बहाराला उत्पादन चांगलं मिळतं, परंतु हा सगळा लिंबू पावसाळ्यात येतो आणि मृगबागेचा लिंबू थंडीच्या काळात येत असल्यामुळं याच्या बाजारभावामध्ये तफावत येते. पण वर्षभर आता लिंबाला मागणी वाढल्यामुळं आणि मोठे मोठे मार्केट, बेंगलोर झालं, विजापूर झालं, हे मार्केट जवळ असल्यामुळं त्या ठिकाणी वर्षभर हे लिंबाचा पुरवठा कंटिन्यू राहतो आणि शेतकऱ्यांना त्याचे चांगल्यापैकी पैसे मिळतात. या लिंबाच्या बाबतीत बहार व्यवस्थापनामध्ये जर लक्ष केलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये तानावर सोडणं आणि जर ताण बसत नसेल तर त्याला आर्टिफिशियल पद्धतीनं तानावर घेणं आणि त्याच्यावर फुलं काढणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. जर फुलं चांगल्या पद्धतीने निघाले ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये तर तो माल ऑक्टोबरमध्ये निघालेल्या फुलाचा माल मार्चमध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला येतो. साधारणपणे फुल निघाल्यापासून 4.5 ते 5 महिन्यामध्ये लिंबू काढणीस तयार होतं. त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. लिंबामध्ये शक्यतो जास्त प्रकारचे रोग, किडीचा प्रादुर्भाव जाणवत नाही आणि ते कमीत कमी खर्चामध्ये येणारं पीक आणि वर्षभर बरेच जण काय करतात, त्याला कंटिन्यू पाणी देतात आणि वर्षभर फळ तोडण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस जे उत्पादन अपेक्षित असतं ते उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही. एकच बहार जर नियोजनामध्ये घेतला तर 8 टनापासून 10 टनापर्यंत एकरी उत्पादन लिंबाचं मिळू शकतं.
आणि 20-25 रुपये किलो जरी दर मिळाला तर 1.5 ते 2 लाख रुपये एकरी उत्पादन या लिंबोणीचं मिळू शकतं. हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. लिंबोणीची लागवड ही मोसंबीसारखीच केली जाते. विद्यापीठ सांगतं 20 बाय 20 फुटावर या लिंबोणीची लागवड केली पाहिजे, कारण त्याचा घेरासुद्धा मोसंबीसारखा वाढतो. परंतु बऱ्याच ठिकाणी 15 बाय 15वर लागवड केली जाते. लागवडीच्या नंतर याची जी वाढ आहे ती सुरुवातीला 3 वर्षामध्ये, 3 वर्षाच्या नंतर लिंबोणीला फळधारणा सुरू होते आणि 3 वर्षाच्या नंतर त्याचं उत्पादन थोड्याफार प्रमाणात मिळतं. मूळ उत्पादन 5 वर्षाच्या बागेपासून चांगल्या पद्धतीने मिळायला सुरुवात होते.
News 18 लोकलसाठी बीडहून रोहित देशपांडे.